सार्वजनिक गणेशोत्सव समितीने मागणी करत म्हटलं आहे, मोठ्या गणेश मूर्तींचे कृत्रिम तलावात विसर्जन कसं शक्य आहे असा थेट सवाल करण्यात आला आहे. वेळ खूप कमी आहे, मोठे कृत्रिम गणपती बनवणे शक्य होईल का असाही सवाल करण्यात आला आहे. कृत्रिम तलावाभोवती चेंगराचेंगरी होण्याचीही समितीला भीती आहे. पीओपी मूर्तींच्या विसर्जनाचा फेरविचार करण्यात यावा अशी मागणी करण्यात येत आहे. याच सगळ्या संदर्भात लालबाग परळमधील सार्वजनिक गणेशोत्सवाचा वारसा जपत असलेल्या मंडळांच्या पदाधिकाऱ्यांचे काय म्हणणे आहे?
मुंबईचा राजा गणेश गल्ली सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे सरचिटणीस स्वप्नील परब यांनी आपली थेट प्रतिक्रिया news Marathi twenty four by सेव्हनला दिली आहे. या संपूर्ण विषयावर एकंदर त्यांचे मत काय आहे याबद्दल ते व्यक्त होत आहेत.
नक्कीच आनंद आहे, कारण गणेशाच्या आगमनावर, विघ्नहर्त्याच्या आगमनावर जे प्रश्नचिन्ह उभं राहिलेलं होतं पीओपी बंदीमुळे, तर ते कुठेसाठी कुठेतरी ते विघ्न दूर झालेलं आहे. त्याच्यामुळे साहजिकच सगळ्या गणेश भक्तांना आनंद हा झालेलाच आहे. उत्सव मंडळ पण त्याच्यामध्ये कमी नव्हती, कारण खूप मोठा लढा उत्सव मंडळांनी दिलेला होता, मूर्तिकारांनी दिलेला होता, त्याच्यामुळे आनंद तर आहेतच आम्हाला. आणि खास करून आम्ही न्यायालयाचे आभार मानतो की त्यांनी आमच्या सगळ्या बाजूचा विचार करून हा निर्णय घेतला, त्याच्यामुळे खूप आनंद आहे. आणि भविष्यात सुद्धा न्यायालयाने दिलेले नियम नक्कीच पाळून हा गणेशोत्सव आम्ही साजरा करू.
आता न्यायालयाचं म्हणणं आहे की आता ते एक तारीख दिलेली आहे, तीस जून म्हणून तारीख दिलेली आहे, तर त्या निर्णयावर पण तुमचं अजून काहीतरी थोडंसं थांबलेलं आहे, त्याच्यामुळे त्या निर्णयाच्या प्रतीक्षेत तुम्ही पण आहात. तर काय लागू शकतो निर्णय, तुमच्या बाजूने लागणार आहे किंवा काय अजून काय अटी राज्य सरकारतर्फे होणार आहेत, काय सांगाल?
कसं आहे, न्यायालयाने पीओपी बंदी उठवून पीओपीच्या मूर्ती बनवण्याचा ज्यावेळी निर्णय दिला त्याचवेळी आम्ही एक बाजू जिंकलेलो होतोच. आता फक्त औपचारिकता बाकी आहे, कारण नैसर्गिक स्तोत्रात विसर्जन कसं करायचं याची एस ओ पी सरकारने बनवावी अशी न्यायालयाने सरकारला, राज्य शासनाला विनंती केलेली आहे, आदेश दिलेला आहे. आणि राज्य सरकारच्या वतीनेच खरं तर हा पीओपीचा लढा नंतर पुढे जात होता. राज्य शासनाचे देखील वकील पीओपी मूर्ती बनवण्याच्या संदर्भात न्यायालयात लढत होते, त्याच्यामुळे राज्य शासन नक्कीच पीओपी मूर्तीच्या विसर्जनाच्या संदर्भात एस ओ पी तयार करेल. आणि नुकतंच तुमच्याच चॅनल माध्यमातून आम्हाला समजलं की राज्य शासन सकारात्मक आहे आणि हा भव्य भव्य दिव्य जो उत्सव आहे ज्याची संपूर्ण देश दखल घेते, संपूर्ण जग दखल घेते, तर नक्कीच हा उत्सव पुन्हा एकदा भव्यतेच्या स्वरूपात लोकांना पाहता येईल. भक्तिभावाने लोक यात सामील होतील आणि आनंदाने हा उत्सव साजरा होईल, यात शंका नाही. ज्यांनी ज्यांनी हा लढा यशस्वी करण्याकरता पुढाकार घेतला त्या सगळ्यांचेच आम्ही आभार मानतो. त्याच्यात बृहन्मुंबई समन्वय समिती देखील आहेत, अखिल सार्वजनिक समन्वय समिती देखील आहे, आदरणीय आशिषजी शेलार आहेत, आमचे सुधीर भाऊ आहेत, अनेक उत्सव मंडळ आहेत, खास करून मूर्तिकार मूर्तिकारांच्या भक्कमपणामुळे हा लढा खरं तर यशस्वी झाला असं आम्ही मान्य करतो. पण ज्यांच्या ज्यांच्या हस्ते परस्ते या लढ्यामध्ये ज्यांनी ज्यांनी सहभागी झाले, ज्यांनी ज्यांनी ह्या या लढ्यासाठी प्रयत्न केले, तर सगळ्यांचे आम्ही मनोमन आभार मानतो.
आता काही अटी ज्या नियम अटी काय चालू झालेल्या आहेत की नैसर्गिक जल याच्यामध्ये विसर्जन न करता की कृत्रिम तलावामध्ये विसर्जन केलं पाहिजे बाप्पाचं, त्या संदर्भात काय सांगाल?
खरं तर हा नियम अगोदरच लागू झालेला होता. घरगुती ज्या मूर्त्या आहेत, ज्या शा साडेतीन फुटापर्यंत ज्या मूर्त्या घरगुती बनवल्या जातात, तर त्यांचं विसर्जन हे गेली कित्येक वर्ष नैसर्गिक तलावातच होते. महानगरपालिकेच्या वतीने जागोजागी नैसर्गिक तलाव उभारले जात आहेत. परंतु एवढ्या मोठ्या ज्या मूर्त्या आहेत, जसं की आमची मुंबईच्या राजाची जी बावीस फुटाची आमची परंपरा आहे, ती कुठेतरी अधोरेखित कोर्टाने पण केलेली आहे. एवढी मोठी उंच मूर्तीची परंपरा गेली जवळजवळ आज सत् अठ्ठ्याण्णव वर्षात आम्ही पदार्पण करतोय आणि अचानक ही परंपरा कुठेतरी खंडित होऊ नये याच्यासाठी हा लढा होताच. तर अशा मूर्त्यांचं विसर्जन कसं करणार त्याचीच एस ओ पी सरकारकडनं न्यायालयाने मागवलेली आहे आणि सरकार यशस्वीरित्या ती मागणी पूर्ण करेल आणि योग्य नियोजन करून या मूर्त्यांचं जे विसर्जन आहे ते कशा प्रकारे आपण नैसर्गिक स्तोत्रात करू शकतो याचं नियोजन नक्कीच आखून राज्य शासन न्यायालयापुढे सगळं मांडेल.
पण काही मंडळाचं असं म्हणणं आहे की गेट ऑफ इंडियाला जसं हा तराफा असतो, तराफा घेऊन जातात आणि म मध्य समुद्रामध्ये विसर्जन गणपतीचं केलं, तशाच प्रकारे आपल्याही कुठल्याही गिरगाव चौपाटी म्हणा, दादर चौपाटी अशा मोठ्या समुद्रात जाऊन असा तराफा निर्माण करून या मोठमोठ्या तुमच्या या मूर्त्या आहेत ज्या त्या तिथे विसर्जन करता येतील की नाही, या या संदर्भात तुम्ही काय सरकारशी काय सल्ला संमत केली आहे का?
बरोबर आहे त्यांचं म्हणणं, कारण तराफ्यावर विसर्जन व्हावं ही इच्छा सगळ्यांचीच असते आणि ते व्यवस्थित तराफ्यावरनं विसर्जन कसं करता येईल याचा याच्यासाठी मंडळ नेहमी पुढाकार घेतच असतात. परंतु काही तांत्रिक अडचणी असतात, जसं की एवढी उंच मूर्ती ज्यावेळी आपण बनवतो त्याचं वजन खूप टनामध्ये असतं आणि तेवढ्या टनाचं वजन तराफा कितपत घेऊ शकेल, किंवा आम्ही ज्यावेळी विसर्जनाला पोचतो त्यावेळी <clears throat> पूर्णपणे भरती आलेली असते, लाटांचा मारा असतो आणि त्याच्यामध्ये कुठे गणपतीची मूर्ती तराफ्यावर कशी न्यायची आणि तिचं विसर्जन कशा प्रकारे करायचं हे थोडंफार तांत्रिकदृष्ट्या तिथे अडचण येते आहे. आमचं देखील त्यामध्ये रिसर्च सुरूच आहे. भविष्यात सुद्धा आम्ही याचं विसर्जन कसं करता येईल याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू, पण तुर्तास तरी तुर्तास तरी जे जसं विसर्जन आम्ही करतोय तसंच विसर्जन यावर्षी देखील होईल.
म्हणजे काय होईल की काही समुद्रकिनारी येणारं प्रदूषण कमी होऊ शकतं, काही बाप्पाच्या मूर्त्यांचा अवशेष राहतात, त्याच्यामुळे हे प्रदूषण कमी होण्यासाठी हा पुढाकार घेणं गरजेचं आहे.
खरं तर कसं आहे, मला या पर्यावरणवाद्यांची खरं खरं तर कीव येते, कारण वर्षाच्या बारा महिने जिथे प्रदूषण चालते ते त्यांना दिसत नाहीत. एका दिवसामुळे इथे प्रदूषण प्रदूषण यांना दिसते आणि खरं तर हे पर्यावरणवादी दुसऱ्या दिवशी कुठे असतात?
तुम्हाला तुम्हाला वाटत नाही का की हे हिंदू संस्कृतीवर आळा घालण्यासारखं आहे किंवा हिंदू संस्कृतीला कुठे ना कुठे हे सण आले की ही लोक असे प्रश्न उपस्थित करून सतवण्याचा प्रयत्न करतो?
कसं आहे, आता आम्हाला वाटण्यापेक्षा ते लोकांना वाटलं पाहिजे आणि लोक बघतायत की कुठल्या संस्कृती आता स्वतःला हिंदुत्ववादी सरकार म्हणणारं जे सरकार आहे ना, तर ते कुठेतरी बाजू घेतेच आहे ना आता. तर त्याच्यामुळे मला वाटत नाही हिंदू सणांवर कुठे गदा येईल, कारण जोपर्यंत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे होते तोपर्यंत असं करण्याचं धाडस तर कधी कोणी केलं नव्हतं. आणि खरं तर त्यांची जी पुढची पिढी आहे ते सुद्धा भक्कमपणे मंडळाच्या पाठी उभे राहतातच आहेत. म्हणजे उद्धव ठाकरे असोत किंवा राज ठाकरे असोत, ठाकरे ब्रँड हा ने, नेहमी मंडळांच्या बाजूने उभा राहिलेला आहे, तर त्याच्यात दुमत नाहीच आहे. परंतु हे जे काय पर्यावरणवादी जे ओरडतायत तर त्यांना सांगा की दुसऱ्या दिवशी तुम्ही चौपाटीवर या आणि दुसऱ्या दिवशी हीच मंडळं तीच चौपाटी साफ करण्यासाठी किती पुढाकार घेतात. भले दमलेले असतात, विसर्जन करून आठ आठ दहा दहा तासाचं विसर्जन करून सुद्धा ते न थकता न दमता दुसऱ्या दिवशी लगेच चौपाटी साफ करायला सुद्धा चित्रीकरण तुम्ही कधीतरी या पर्यावरणवाद्यांना दाखवा. आणि मला सांगा, या चौपाटीवर त्याच्यानंतर अनेक माणसं कुटुंब घेऊन कबिलेसकट फिरायला जातात, त्यावेळी कुठे स्वच्छता असतेच ना. गटाराचं पाणी ज्यावेळी तुम्ही समुद्रात सोडता त्यावेळी प्रदूषण होत नाही काय? मग हे कुठेतरी कुठेतरी हा किंतु परंतुचा विषय आहे, आम्ही त्याच्यामध्ये पडू इच्छित नाही, कारण आम्ही उत्सवाचे कार्यकर्ते आहोत आणि आम्हाला उत्सव साजरा करायचा आहे. तर कुठेतरी ह्या निर्बंधातनं आमची पण मुक्तता व्हावी आणि सरकारने सुद्धा सकारात्मक भूमिका घ्यावी हीच आमची अपेक्षा आहे.